हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते माझं चॅनल पूजाज मॅजिक फिंगर्समध्ये. नेहमी आपण वेगवेगळ्या रेसिपीज बघतच असतो, तर त्याच पद्धतीने मी आज तुमच्यासाठी घेऊन आले कोबीची एक वेगळी चटणी, जिचं नाव आहे कोबीचा चटका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. सुरुवातीला मी एक लहान आकाराचा कोबी घेतला आहे आणि आता मी हा चॉपरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घेणार आहे. तुम्ही हवं तर लहान एकदम बारीक असं चिरूही शकता किंवा किसूनही घेऊ शकता. त्यानंतर मी हा कोबी एका बाउलमध्ये काढून घेते आणि साधारण अर्धी वाटी हरभरा डाळ मी दोन तासांसाठी भिजत ठेवली होती. आता त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून हे व्यवस्थितपणे बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता ही वाटलेली डाळ आपण बारीक केलेल्या कोबीमध्ये घालूया. तुम्ही हवं तर कोबी किसूनसुद्धा घेऊ शकता, पण त्याचा रस काढला पाहिजे, नाहीतर हा ही जी चटणी आहे किंवा हा जो चटका आहे तो एकदम पानसट होऊन जाईल. आता मी त्यात चवीनुसार मीठ आणि चार ते पाच चमचे फेटलेलं दही घातलेलं आहे. आता आपण एकदा याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. खूपच पटकन बनणारी आणि तोंडाला चव आणणारी अशी ही चटणी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी एका तडका पॅनमध्ये एक ते दीड चमचा तेल घेतले आणि त्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरा तडतडला की त्यात आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस मी बंद केला आहे आणि आता आपण हे ह्या कोबीच्या चटणीमध्ये घालूया आणि याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वरून टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा आपला कोबीचा चटका तयार आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.